Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आहोत एका ल- शुभविवाहाच्या ठिकाणी. शुभविवाहाच्या ठिकाणी पाहिलं तर बऱ्याचशा गोष्टी आता एक वेगवेगळे रुखवत मांडले जातात. हा रुखवत थोडासा वेगळा आहे. इथं जर आपण पाहताय, माझ्या उजव्या हाताला जर पाहिलं तर एक रुखवताचं मांडलं आहे. इथं शुभांगीचा शुभ रुखवत आहे, पाहू शकता तुम्ही. काही याच्यात एक सु पूर्वतन काळात जी काही गोष्टी चालायच्या शुभविवाहाच्या निमित्ताने ते आपल्याला तुम्हाला पाहायला मिळते. इथं ब- वाजंत्री आहेत. इथं ज- पारंपरिक वाजंत्री जे काय आहे बा सणे चौघड्यांचा आवाज आवाज आणणारा. त्यानंतर इथं जर पाहिलं तर त्या सगळ्या श जे जागरण गोंधळाचा जो कार्यक्रम होतो तो जागरण गोंधळाचा कार्यक्रमही आपल्याला पाहायला मिळतोय.
खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या तुम्हाला. तुमच्या हातून अशीच या कलेची सेवा घडत राहावं आणि तुमचं नाव उत्तरोत्तर असं आपल्या होत खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या.
त्यानंतर हा जो पाहिला तर स्वागताची नव्या न्यारी प्र- गृहप्रवेश फराळ असतो, तो फराळ आपल्याला इथं पाहायला मिळाला आहे. त्यानंतर एक पाठवणी, म्हणजे पाठवणी इकडं आपण पाहू शकता.
तर मंडळी, यानंतर एक सुंदर गीत आपण या ठिकाणी ऐकूया.
त्यानंतर जर पुढं आलो तर ज- आता जी काय पर्यंत भांडी कोंडी दिली जायची तर ती भांडी आहेत.
गणेश आपल्याबरोबर पाहतो. सुंदर कार्यक्रम दोन्ही कुटुंबाच्या वतीने त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत.
माझ्या उजव्या हाताला तुम्हाला ती भांडी पाहायला मिळतात. त्यानंतर जर आपण आलो तर सप्तपदी, लाग शुभविवाहात जे महत्त्वाचं असतं ती सप्तपदी ती इथं दाखवली गेलेली आहे.
आपल्याला विनंती की बाबांनी गणपती घोलप सहपरिवार, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
त्यानंतर पुढं जर आपण आलो तर वडसाडगे, वडसाडगे तुम्ही पाहू शकता.
आज अतिशय आनंदाचा क्षण आहे.
त्यानंतर पुढे या तर ड्रायफ्रूट एक वेगळ्या पद्धतीने, एक आधुनिक पद्धती आणि जुन्याचा मिलाप घालून ड्रायफ्रूट इथं नवरा नवरीला एक वेगळ्या पद्धतीने ड्रायफ्रूट देण्याचा प्रयत्न केला आहे.
त्याचबरोबर थोड्याशा पापण्या ज्या आहेत त्या ओल्या सुद्धा होताना पाहायला मिळतात. आज जगातले सगळ्यात मोठं दान म्हणजे कन्यादान.
त्यानंतर एक पुढं आलं तर एक आपल्या शुभविवाहाचा महत्त्वाचा का कार्यक्रम असतो तो कन्यादान. तुम्ही कन्यादानही इथं क- दाखवण्यात आलेलं आहे.
आणि कन्यादान करत असताना आईबाबांच्या मनाला हो होणाऱ्या ज्या
त्यानंतर आपण पुढे आलो तर मंगलाष्टक, म्हणजे शुभविवाहाच्या जी काही सुरुवात होते ती मंगलाष्टक इथं आता तुम्हाला पाहायला आलेले आहे.
वेदना आहेत त्या मात्र आईबापालाच माहिती असतात. त्या ठिकाणी कन्यादान केलेलं त्या आईबापाला विचार किती म्हणजे काळजामध्ये दगड ठेवावा लागतो.
इथं नवरा नवरीच्या हळदीचा कार्यक्रम आहे. त्यानंतर मंगलाष्टक, ही मंगलाष्टक झाल्याच्या नंतर जो मेकअप नवरीचा केला जातो तो मेकअप करण्याची एक आधुनिक पद्धत वापरली गेलेली आहे, तर ते एक दाखवलंय.
परंतु त्या ज्या गोष्टी असतात कन्या सोहळ्याच्या निमित्ताने ज्या ज्या घटना घडल्या जातात ते एका गीतातून एक सुंदर प्रकारच्या गायकाने मांडलेले आहे.
त्यानंतर बँड पथक दाखवलंय, वधूवराचं आ- आगमन जे होते ते दाखवलेले आहे.
गीतकारने सुंदर असे शब्द पण लिहिलेले आहेत.
त्यानंतर वधूवरांना जे भोजन ग- दिलं जातं तर ते एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी नवरा नवरीला जेवण घातलंय.
तेच गीत आपण या ठिकाणी ऐकूया. याच्यात कोण सांगत नाही, पण ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस निश्चितप्रमाणे एक सरप्राईज आपल्याला जे असेल तर ऐकूया मुलीच गाण्याचे यांच्या आवाजात यानंतर एक सुंदर असं.
हळद, त्याआधी हळदीचा समारंभ दाखवलेला आहे, म्हणजे मेहंदी, अशा बऱ्याच कल्पना इथं स्व आता सगळ्यात पहिल्यांदा शुभविवाहाची जी सुरुवात होती लग्न जमवणे, लग्न जमवताना जो सुपारी फोडण्याचा कार्यक्रम असतो तो सगळ्यात पहिल्यांदा. आणि हे सगळ्यांचं जे काही अ, लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतो तो म्हणजे कॅमेरामन, तोही दाखवलंय. विवाह जमवतात त्या मध्यस्थी माणसांना एक अ, सुवर्णमुद्रिका प्र- प्रदान करण्याचा कार्यक्रम दाखवलाय का इथं दुसरे पा पाहुणे रावळे असे सगळे दाखवलेत. आणि त्यानंतर जर आपण एक महत्त्वाचं जर पाहिलं तर माझ्या या बाजूला जर पाहता डाव्या हाताला तर महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मिरवणूक त्यांनी बैलगाडीतून काढलेली पाहायला मिळते. आणि हा सगळा देखावा हा सगळा देखावा सिद्धिविनायक इव्हेंट जे काय आहेत त्यांनी निर्माण केलेला आहे. या शुभविवाहाच्या निमित्ताने नवरा नवरीचं आगमन होतो तो भाग वेगळाच आहे, परंतु इथं एक वेगळेपण एक सगळ्या रूढी रिवाज सगळं मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आपण ज्यांनी ही संकल्पना मांडली आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, समजून घेऊ त्यांच्याकडून ही संकल्पना सुचली कशी आणि त्यांनी मांडली कशी. ही जी संकल्पना मांडली ही संकल्पना तुम्हाला सुचली कशी, काय सांगा?
सुचली कशी म्हणजे जुन्या पद्धतीचं करण्यासारखं आहे म्हणून केलं आपण सगळ्या गोष्टी.
जुन्या पद्धतीचं आहे म्हणून केलंय, पण हे आता तुमच्या बहिणीच्या लग्नात हा विवाह मांडले, याच्यातून तुम्हाला म्हणजे काय सांगायचं, हा सगळं नक्की काय सांगायचं?
हो हो, ते रूढी परंपराप्रमाणे. हा, नाही, सांगायचं असं आहे की जुन्या परंपरेने कसं, जुन्या काळात कसं पहिलं मुलगी पाहायला गेल्यानंतर काय पोहे असायचे, कांदे पोहे, त्या पद्धतीने आपण सगळे सेट या ठिकाणी लावले आहेत. म्हणजे डमी लग्न थोडक्यात, जसं आपण खरोखरचं लग्न करतो तसंच डमी लग्न यामध्ये पाहायला भेटणार तुम्हाला. लग्नाची सर्व तयारी.
आज तुमचं हे इव्हेंट आहे, इव्हेंट मॅनेजर म्हणून काम करतायत तुम्ही, ते तुमच्या बहिणीच्याच लग्नात मांडले, इतर लग्नांमध्ये का मांडलं नाही, असं काय होतं?
हा, नाही नाही, अं, मांडण्याचं म्हणजे आज आम्ही पहिल्यांदा ट्राय असा केलाय की आज संपूर्ण सेट लावलाय आमच्या बहिणीच्या लग्नामध्ये.
आज जुनी पद्धत आणि नवीन पद्धत ही कशी वाटते, तुम्ही काय सांगाल? कसं वाटतं
हे छान आहे आणि नवीन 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 पुढे चाललेलं तर जुनं सगळं विसरत चाललेलं आहे. त्यासाठी जुनं आहे ते जुनं ते सोनं म्हणून ही परंपरा चालू केलेली ही खूप छान आहे.
ताई, तुम्हाला आवडलं का? काय म्हणजे काय नवीन याच्यातून नवीन व्यक्तींनी कसा संदेश घेतला पाहिजे, काय म्हणायचं?
हो, खूप छान आहे. नवीन
अलीकडच्या ज्या नवीन आता नववधू असतील, वर असतील, त्यांनी कसा याचा सबूत घेतला पाहिजे,
काय बोलू? जुनं ते सोनं आहे म्हणून ते जुन्या परंपरा परत पुढे चालू केल्या पाहिजे, त्यात तो बोध आहे.
असा बोध आहे. इथं तर आपल्या बरोबर ज्या गुंजाळवाडीच्या सरपंच ताई आहेत त्यांच्याशी चर्चा करू. ताई, तुम्ही हे रुखवत पाहिलाय, तुम्ही काय सांगाल?
खरं तर आपल्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या आपल्याला पहिल्या कशा चालत होत्या आणि त्या आता कमी प- प्रमाणात झालेल्या आहेत. ते आपल्याला ह्या रुखवतातून कळत आहे की ह्या पारंपरिक पद्धतीने पहिले कशी लग्न व्हायची आणि तो पारंपरिक पद्धत आपली जपण्यासाठी हा रुखवत अत्यंत चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. आणि खरं तर कौतुक आहे रुखवत मांडणाऱ्याचं, ऐश्वर्या बोरचटे आणि सिद्धेश बोरचटे, सिद्धिविनायक इव्हेंट, त्यांनी खूप छान प्रकारे हा इव्हेंट मांडलेला आहे आणि खूप असा सुंदर असा दिसत आहे तो.
हे शुभविवाहाच्या निमित्ताने एक वेगळा प्रयोग म्हणून हा राबवलाय, हा तुम्हाला कसा वाटतो?
खूप छान वाटलाय.
खरं तर असे प्रयोग राबवून एक समाजाला एक वेगळं प्रबोधन करावं असं ताईंचं आणि महिला मंडळांचं म्हणणं आहे. आहेत यापूर्वी होत्या सरपंच ताई, त्यांना आज या ठिकाणी ह्या रुखवत पाहायला आल्या होत्या, त्यांच्याशी समजून घेऊ यांना कसा वाटला हा रुखवत, काय म्हणतात ताई, काय वाटतंय, कसा आहे रुखवत, कसं काय?
खूपच छान वाटतंय. त्यांचं घरचं इव्हेंट असल्यामुळे त्यांनी खूपच छान असं मस्त आपल्या अं, ग्रामीण भागात हे पाहायला नाही भेटत. म्हणजे ते सिद्धेशने अं, ब- त्याच्या बहिणीच्या लग्नात एकदम व्यवस्थित.
खरं तर हा रुखवत पाहिला सगळ्या महिला जास्तच आहेत, म्हणजे जुन्या परंपरा नव्या परंपरांचा मिलाप कसा वाटतो,
हा, छान वाटतंय. जुन्या परंपरा कुठंतरी नवीन पिढीला माहिती नाही, ते माहिती बा सिद्धेशनी चांगलं मस्त दाखवून दिले नवीन पिढीला माहिती होण्यासाठी जुन्या परंपरा सगळ्या.
म्हणजे हा एक चांगला प्रयोग वापरला.
सिद्धेशने चांगला प्रयोग आहे एक छान.
ओके, आपल्यासोबत ज्या ज्या- ज्यांनी हा प्रयोग राबवला त्यांच्या गृहमंत्री आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. ताई, हे तुमच्या मी- व- म्हणजे तुमच्या मिस्टरांनी हे सगळं राबवलंय, तुम्हाला काय म्हणायचं?
करते. मी स्वतः बनवले हे सगळं.
काय वाटतं? तुम्ही बनवलंय, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
असंच एका ठिकाणी पाहिली होती मी पुण्यामध्ये, ती खेडेगावात दिसली नाही, म्हणलं आपण चालू करू, आपण घेऊन येऊ नवीन काहीतरी.
पण तुमच्या वयाकडे पाहिलं तर ह्या जुन्या विषयाचं वाटत नाही, पण तुम्ही ही सगळे जुने आणि नव्यांचा सांगड कशी घातली?
मला पहिल्यापासूनच कलाक्षेत्रात आवड आवड आहे. माझं शिक्षण पण कलाक्षेत्रातच झाले. मला पहिल्यापासून बाहुल्यांना कपडे घालायला खूप आवड होती. ही नवीन संकल्पना निर्माण झाली आणि आम्ही सगळे हा, आणि आमचं इव्हेंट क्षेत्रात असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये शिकायला मिळाल्या आणि मग हुरूप मिळत गेला.
म्हणजे तुमच्या आवडीला ही जागा मिळाली. ताई, आपलं नाव काय?
ऐश्वर्या सिद्धेश बोरचटे.
ज्यांनी ही संकल्पना, ज्या आवडीला जागा मिळणं आणि त्यांच्या या अलीकडच्या काळात मिस्टरांनी त्यांना संधी देणं, हे इथं एक नाविन्य मिलाप दिसतोय.